नमस्कार मित्रांनो, Fashion Craft चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चौतीस साईज छाती असलेल्या शर्टची पेपर कटिंग बघणार आहोत. त्याचे मेजरमेंट तुमच्यासमोर आहेत. पेपर कटिंग पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हे बघा, अशा पद्धतीने पेपर किंवा कपडा फोल्ड करायचा आहे आणि सव्वाशे बाजू आतमध्ये ठेवायची, उलटी बाजू बाहेर ठेवायची आणि उलट्या बाजूवर आपण मार्किंग करत असतो. तर चला आता आपण याच्यावर मार्किंग करूया. इथून एक सरळ रेष मारून घ्यायची. त्यानंतर इथून खालच्या दिशेने टेप लावायचा आहे. बघा असा. शर्टची उंची आहे सव्वीस, त्याच्यामध्ये दीड इंच ऍड करायचा आणि सत्तावीस इंचावर मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर शोल्डर उतार किंवा शोल्डर डाऊनचा मार्क लावायचा आहे सव्वा दोन इंच. त्याच्यानंतर छातीचा चौथा हिस्सा लावायचा आहे. छाती आहे चौतीस, त्याचा चौथा हिस्सा होतो साडेआठ. साडेआठ न लावता अर्धा इंच मायनस करून आठ इंच लावायचे. त्याच्यानंतर पोटाची उंची लावायची आपल्याला साडेपंधरावर. इथून इथपर्यंत सात किंवा साडेसात इंच याचा डिफरन्स असेल. हे सेम मार्क आता आपल्याला पुढच्या दिशेने लावायचे. सव्वा दोन शोल्डर उतार, आठ इंच आर्महोल किंवा खड्डा, साडेपंधरा पोटाची उंची आणि साडेसत्तावीस मार्जिन ऍड करून शर्टची उंची. त्यानंतर इथून पुढे दोन इंच, इथून पुढे दोन इंच आणि इथं दोन इंच असा काचपट्टी आणि बटन पट्टीसाठी मार्किंग करून घ्यायचं. त्यानंतर आपला गळा आहे साडे चौदा, याचा पाचवा हिस्सा करायचा आहे, तो येतो तीन इंचाला एक सूत कमी, त्याच्यापेक्षा दोन सूत कमी करून इथं मार्क करायचा आहे. अडीच इंचाला एक सूत कमी असं मार्क करतोय मी इथं, अडीच इंचाला एक सूत जास्त असं मार्क करतोय. तिथे याचा असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. हे गळ्याचं मार्क झालं. आपली शोल्डर आहे सोळा, सोळाचा हाफ करायचा आहे आठ इंच आणि अर्धा इंच ऍड करून इथं शोल्डरचा मार्क लावायचा. इथून इथे साडेआठ इंचावर मार्क करायचा, इथून इथे ते मार्क पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्यायचं.
त्यानंतर पुन्हा शोल्डर आहे सोळा इंच, त्याचा हाफ करायचा आहे आठ इंच. इथून इथे आठ इंचाला मार्क करायचा, ते पण पट्टीच्या सहाय्याने जोडून घ्यायचे. त्यानंतर छाती आहे आपली चौतीस, चौतीसचा हाफ होतो सतरा, सतराचा हाफ होतो साडेआठ, साडेआठ छातीचा चौथा हिस्सा इथून इथे लावायचा आपल्याला. त्यानंतर मीडियम फिटिंग शर्ट असल्यानंतर इथून इथे दोन इंच ऍड करायचे. टाईट फिटिंग असेल तर इथून पावणे दोन इंच ऍड करायचे आणि जर लूज फिटिंग असेल तर इथून सव्वा दोन इंच ऍड करायचे. आपला मीडियम फिटिंग शर्ट दाखवतोय कट करायचा, म्हणून मी इथून इथून इथे मी दोन इंच मार्क करतो. त्यानंतर पोट आहे बत्तीस, बत्तीसचा हाफ होतो सोळा, सोळाचा हाफ होतो आठ, बत्तीसचा चौथा हिस्सा आठ इंच इथून इथे मार्क करायचा आहे आणि त्याच्यामध्ये पण दोन इंच मीडियम फिटिंग साठी ऍड करायचं आहे. हिप आहे आपली पस्तीस, पस्तीसचा हाफ होतो साडेसतरा, साडेसतराचा हाफ होतो सव्वा आठ, हिपचा चौथा हिस्सा सव्वा आठ इथं लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये पण दोन इंच आपल्याला असं ऍड करायचं आहे. पट्टीच्या साहाय्याने हे सगळं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आर्म होलचा मार्क करायचा आहे. हाताने पण तुम्ही करू शकता, पण मी इथं फ्रेंच कर्वचा वापर करतोय. नवीन नवीन याचा वापर केला चांगला. त्यानंतर ऍपल कट साठी इथून इथे दोन इंचावर मार्क करायचा आहे. इथून हे मोजायचंय, याचा हाफ करायचा आहे आणि असं सेंटर काढायचंय. इथं आपल्याला अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. तर चला आता आपण हे कट करून घेऊ.
आता मी याला कट करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि कटिंगच्या संदर्भात जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील किंवा अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
आता आपण बॅक फ्रंट कट करू. बॅक फ्रंट कट करण्यासाठी या फ्रंटचा रेफरन्स लागेल. त्याच्यासाठी आपण इथं अर्धा इंचावर इथं असा एक मार्क करणार आहोत, इथे एक अर्धा इंचावर मार्क करणार आहोत, इथे एक अर्धा इंचावर मार्क करणार आहोत. अशा पद्धतीने हे निशाण लक्षात ठेवा. तर चला आता आपण बॅक फ्रंट कट करू.
आता आपण याच्यावर बॅक फ्रंट कट करणार आहोत. फोल्ड फोल्ड बाजू पुढच्या दिशेने, बंद बाजू आपल्या दिशेने. इथं मार्किंगसाठी आपल्याला हा फ्रंट रेफरन्स म्हणून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी बघा इथून ते इथपर्यंत किती मार्क होतं, साडे दहा होतं. तर आपल्याला इथून ते इथपर्यंत अर्धा किंवा पाऊण इंच मायनस करायचं आहे. इथं अशा पद्धतीने दहा इंचाचा एक मार्क करायचा आहे. इथं पण असा दहा इंचाचा मार्क करायचा आहे आणि हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, फोल्ड केल्यानंतर दहा इंच दहा इंच इथं असं ओपन आहे. इथं आपल्याला एक रेष मारून घ्यायची आहे. इथून अर्धा इंच आपल्याला इथे असा एक मार्क करायचा आहे, असा अर्धा इंच एक मार्क करायचा. त्याला पण अशा पट्टीच्या साहाय्याने सरळ करून घ्यायचं. आपली शोल्डर होती सोळा इंच, शोल्डरचा हाफ करायचा आहे आठ आणि अर्धा इंच ऍड करून इथं मार्क करायचा साडेआठ. अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. त्यानंतर हा फ्रंट घ्यायचा आहे आणि याचे जे ह्या दोन मार्क होते अर्धा इंचाचे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे आणि हा इथं जुळवायचा आहे. हा इथं जुळवला, हे अर्धा इंचाचे मार्क बघा, खालच्या फ्रंटमध्ये आणि वरच्या फ्रंटमध्ये अर्धा इंचाचा फरक आहे. तसंच खाली पण खालच्या फ्रंट आणि वरच्या फ्रंटमध्ये अर्धा इंचाचा फरक आहे. याचा अर्थ दोन्ही फ्रंटमध्ये अर्धा इंचाचा फरक झाले झालेला आहे. इथून इथपर्यंत पाऊण इंचाचा मार्क करायचा आहे, पाऊण इंचाचा असा मार्क करायचा आहे. त्याला पट्टीच्या साहाय्याने असं जोडून घ्यायचं आणि नंतर कट करायचं. तर चला आता आपण हे बॅक फ्रंट पण कट करून घेऊया.
मी हे कट करून घेईपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
बॅक फ्रंट कट झालेला आहे. आता आपण बाही कट करूया. हे बघा, बाही कट करायचे. ओपन बाजू पुढच्या दिशेने आहे, बंद बाजू माझ्या दिशेने आहे. पेपर कमी असल्यामुळे मी सिंगलच बाही कट करत आहोत. कपडा असेल तर डबल बाही एक एका सोबत कट होते. ठीक आहे, तर चला आता आपण याच्यावर मार्किंग करू. सगळ्यात आधी इथं आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आणि एक्स्ट्रा वाला कपडा आपल्याला कट करायचा. आपल्या बाहीची उंची आहे तेवीस इंच आणि कप आहे दोन इंच. सव्वा दोन असला तरी सव्वा दोन, दोन असेल तर दोन. आता इथं दोन इंच रुंदीचा कप आहे म्हणून मी हे दोन इंच असं वरच्या दिशेने ठेवतोय. असं असं वरच्या दिशेने ठेवायचंय आणि तेवीस बाहीमध्ये एक इंच ऍड करायचंय. हे एक इंच इथल्या मार्जिनसाठी आणि इथल्या मार्जिनसाठी आहे. तसंच हा टेप पुढच्या दिशेने ठेवायचा आहे आणि इथं पण चोवीस इंचाला मार्क करायचा. त्यानंतर इथं याला अशी रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर परत इथं असा टेप ठेवायचा आहे आणि चौथी छातीसाठी कॅप हाईट असते चार इंच, असं दोन इथं मार्क करायचे आणि ते पण असं पट्टीच्या साहाय्याने सरळ करून घ्यायचे. तसेच इथं दीड इंचाचा मार्क करायचा आहे असा. आता खालच्या दिशेला येऊया. कप आहे नऊ इंचाचा, त्याचा हाफ करायचा साडेचार इंच इथं ठेवायचा आहे आणि प्लेटसाठी आणि मार्जिनसाठी एक इंच ऍड करायचा आणि साडेपाच इंचावर इथं असा मार्क करायचा. त्यानंतर इथं दोन सूत असं मार्क करायचं आहे आणि पट्टीच्या साहाय्याने त्याला आपल्याला जोडून घ्यायचं. इथं आर्म होल खड्ड्याचा मेजरमेंट करण्यासाठी आपल्याला टॉप फ्रंटचा रेफरन्स घ्यायचा आहे. इथून इथपर्यंत किती ठेवलं होतं ते मोजायचंय. किती होतं? आठ इंच. पेपर काढायचा आहे आणि इथं आठ इंचावर असं मार्क करायचं. जर लूज ठेवायचं असेल तर अर्धा इंच पुढे घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथं असा शेप द्यायचा आहे. टाईट फिट असेल तर जास्त असा शेप द्या, मीडियम फिट असेल तर थोडासा शेप द्या. मी अशा पद्धतीने शेप देतोय. हे बघ, असं करायचंय. आणि हा जो दीड इंचाचा मार्क होता तिथून आपल्याला असं शेप द्यायचा. त्यानंतर पुन्हा जैसे हे करायचंय, इथं एक अर्धा इंचाचा फरक ठेवून कट करायचं.
अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं. पुढचे पुढच्या दिशेने पुढचा फ्रंट हा आहे म्हणून ह्याला एक असा नॉच घ्यायचा आहे. आता हा पुढचा फ्रंट आहे आणि हा जास्त उभा असलेला हा मागचा फ्रंट आहे. आता या मागच्या फ्रंटवर आपल्याला इथं मार्क करायचा, इथून अर्धा इंचावर असा एक मार्क करायचा आहे, त्याचा हाफ करायचा, साडेपाचचा हाफ इथून इथपर्यंत साडेपाचचा हाफ अडीच इंच. अशा पद्धतीने इथे एक अशी रेष ओढून घ्यायची. इथं साडेपाच इंचावर एक कट करायचं. अशा पद्धतीने आपला बाही कट झालेली आहे. हीच बाही दुसऱ्या पेपरवर ठेवून आपण सेम कट करू शकतो. तर चला आता आपण शोल्डर कट करूया. आता आपण शोल्डर कट करणार आहोत. शोल्डर होती आपली सोळा, सोळाचा हाफ करायचा आठ आणि अर्धा इंच ऍड करून मार्क करायचं. हे बघा साडेआठ करायचे, पण इथे नऊ इंच ठेवतो मी, कापण्यासाठी बरं पडेल म्हणून. इथं साडेआठ, वरच्या दिशेने असेल आपल्याला असं आपल्याला साडेपाचचा एक मार्क करायचा आहे आणि या मार्कवर पण आपल्याला साडेआठचा एक मार्क करायचा. रेष ओढून घ्यायची साडेपाच. त्यानंतर साडेतीन इंच इथे एक मार्क करायचा आहे, साडेतीन इंच इथे एक मार्क करायचा आहे. आपला गळा होता साडे चौदा, त्याचा पाचवा हिस्सा आला तीन इंचाला एक सूत कमी, तर तेवढाच इथं आपल्याला मार्क करायचा आहे. इथे एक आणि इथे एक असं बॉक्स बनवायचा आहे.
त्यानंतर वरून दीड इंचाला एक मार्क करायचा. इथं दोन सूत पुढे ठेवून एक मार्क करायचा आपल्याला. तो मार्क असा पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायचा. हा पण जोडून घ्यायचा. शोल्डर आपली तयार झाली. सेम कपडा आपण इथे ठेवून दुसरी शोल्डर आपण पण कट करू शकतो. अशा दोन शोल्डर आपल्या कट होतील. आता आपला बॅक फ्रंट कट झाला, शोल्डर कट झाली, टॉप फ्रंट कट झाला आणि बाही पण कट झाली. अशा पद्धतीने आपलं शर्ट कट झालेला आहे.